आमदार रवी राणा यांच्यामुळं शेवटी लाडकी बहिन योजना या योजनेचं सत्य बाहेर आलं. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या महिलांना पंधराशे रुपये दिले जाणार आहेत त्यांच्याकडून आम्हाला आशीर्वाद पाहिजे आहे आणि आशीर्वाद जर आम्हाला नाही मिळाला तर आम्ही तुम्हाला दिलेले पंधराशे रुपये परत घेऊ, असं वक्तव्य आमदार रवी राणा यांनी केलेलं आहे. हे वक्तव्य केल्यानंतर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे पडसाद याच्यावरती उमटलेले आहेत. पण एक गोष्ट पुढे आलेली आहे की लाडकी बहिन योजना ही का आणली गेली, तिचे उद्देश काय होते आणि त्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणीकडून या भावांना नेमकं काय पाहिजे आहे हे सगळं काही उघड झालेलं आहे. याचा अर्थच असा आहे की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे पंधराशे रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत त्या पंधराशे रुपयाच्या बदल्यामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये सरकारला तुमची मतं पाहिजे आहेत. तुम्ही जर मतदान नाही केलं तर तुम्हाला दिलेले पंधराशे रुपये हे सरकार परत घेणार आहे. अर्थातच तुमचा भाऊ तुम्हाला दिलेली रक्कम ही वापस घेणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. मुळात ही योजना आणण्याचा नेमका उद्देश आतापर्यंत कोणीही सांगितलेला नव्हता की या योजनेच्या पाठीमागे नेमकं काय दडलेलं आहे, परंतु रवी राणा यांनी मात्र ते हसत हसत का होईना पण ते सांगून टाकलेलं आहे की या पंधराशे रुपयाच्या बदल्यामध्ये लाडक्या बहिणीकडून आम्हाला अर्थातच भावांना काय पाहिजे आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भाऊ किती स्वार्थी असतात. शेवटी त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा तुम्हाला ते देतच नाहीत आणि म्हणून गोडी गुलाबीने का होईना तुमच्याकडून ती प्रॉपर्टी कशा पद्धतीनं काढून घ्यायची हे त्या भावाला नक्की माहीत असतं आणि त्याचाच एक भाग किंवा त्याचंच एक षडयंत्र म्हणजे ही लाडकी बहिन योजना आहे. या लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत जे पंधराशे रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत त्या पंधराशे रुपयाच्या बदल्यामध्ये भावाला तुम्ही मताचं दान करायचं आहे आणि तेव्हाच कुठे तुमचा भाऊ तुमच्यावर खुश राहणार आहे. परंतु तो किती दिवस राहणार आहे तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंतच तुम्हाला ही कृपादृष्टी तुमच्या भावाची तुमच्यावरती राहणार आहे. निवडणुका संपल्या, सरकार स्थापन झालं, त्यांचं येवो की दुसरं कोणाचंही येवो, कोणतंही सरकार आलं तरी तुम्हाला कंटिन्यू प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये देणं शक्य नाही आहे, कारण त्याचं बजेट हे अडतीस हजार कोटी रुपयाच्या पुढं जातं आहे आणि एवढं बजेट सरकार जर तुम्हाला वाटत बसलं तर सरकारच्या तिजोरीमध्ये काहीच राहणार नाही. तुम्हाला माहिती आहे का, सध्या शिक्षणासाठी देखील सरकारकडे पैसा नाही आहे. शिक्षणच नाही तर तुमच्या आरोग्यावर खर्च करायला देखील सरकारकडे पैसा नाही आहे. शिक्षणाचं खाजगीकरण झालंय, आरोग्याचं खाजगीकरण झालंय, रेल्वेचं खाजगीकरण होतंय, विमानाचं खाजगीकरण होतंय, एस टीचं खाजगीकरण होतंय. या सगळ्या गोष्टीचं खाजगीकरण का होतंय? कारण सरकारकडे कोणत्याही प्रकारचं बजेट नाही आहे. एवढ्या कडकीमध्ये असलेलं सरकार तुम्हाला पंधराशे रुपये कसं देईल याचा विचार तुम्ही केला पाहिजे. खरं तर सरकारकडे जर बजेट असतं तर तुमच्या मुलांना मोफत शिक्षण मिळालं असतं, तुमच्या मुलांना मोफत आरोग्याच्या सुविधा मिळाल्या असत्या, तुमच्या मुलांना ट्रेन, विमान वगैरे असले काही गोष्टी विकायची गरज पडली नसती. परंतु ते का विकलं जाते? कारण सरकारकडे सध्या पैसाच नाही आहे. आणि अशा कडकीमध्ये जर हे सरकार तुम्हाला अडतीस हजार कोटी रुपये तुमच्यावरती खर्च करत असेल तर याचा विचार करा की या बदल्यामध्ये तुमच्याकडून त्याला काय पाहिजे आहे.
सरकार कोणाचं जरी आलं तरी हा पैसा निवडणुकीच्या नंतर मात्र तुम्हाला वितरित केला जाणार नाही, हे तितकंच खरं आहे. कारण नसेल तर देणार कुठून? आडातच नाही तर पोहऱ्यात येईल कुठून, आणि पोहऱ्यात आलं तरच तुमच्या ओंजळीत पडेल, पण येणारच नाही पोहऱ्यात तर ओंजळीत कुठून येईल, असा देखील प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळं ही योजना जी आहे ही योजना फक्त निवडणुकीपुरती फसवे करण्यासाठी तुमच्यासमोर ठेवलेली योजना आहे. आणि पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला या सरकारकडला काय पाहिजे आहे तर तुमच्याकडून मतदान पाहिजे आहे. असंही तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये जर बघितला तर हजारो कोटी रुपये या निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये खर्च होतात. उमेदवार हजारो कोटी रुपये खर्च करतात आणि निवडून येतात. ते खर्चण्यापेक्षा आपण आताच पंधराशे रुपये दिलेले बरे, असाही प्लॅनिंग आहे. आणि या हीच प्लॅनिंग आखून तुमचं मतदान घेण्याचा प्रयत्न आहे. लाडक्या बहिणींना खुश करायचं, त्यांना निवडणुकीच्या काळामध्ये असेही मतासाठी पैसे द्यावे लागतात. मतासाठी पैसे देण्यापेक्षा लाडकी बहीण म्हणून गोडी गुलाबीनं तुम्हाला पैसे दिले जाणार आहेत आणि त्या बदल्यात तुमचं मतदान घेतलं जाणार आहे. आणि तुम्ही जर त्यांना मतदान नाही केलं तर तुम्हाला दिलेले पंधराशे रुपये देखील ते वापस घेणार आहेत. ही सत्य बाब आहे. जरी त्यांनी हसत हसत वक्तव्य केलेलं असलं तरी हेच खरं आहे. मुळात आपण याचा विचार केला पाहिजे की भारतीय संविधानाच्या कलम तीनशे सव्वीसमध्ये जे काही मतदानाचा अधिकार देण्यात आलेला आहे तो काही एवढ्या सहजासहजी मिळालेला नाही आहे. आपल्याला माहिती आहे की अठराशे अठ्ठेचाळीसला ज्यावेळेस महात्मा फुले पुण्यामध्ये महिलांची पहिली शाळा सुरू करत होते, महिला शिकून हुशार झाल्या पाहिजे, त्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आल्या पाहिजे, त्यांनी या देशाची सत्ता चालवली पाहिजे, असं महात्मा फुलेंना बरंच काही वाटत होतं. याच अठराशे अठ्ठेचाळीसच्या काळा काळामध्ये अमेरिकेची राजधानी न्यूयॉर्कच्या सेनेका फॉल्स सभागृहामध्ये काही महिला एकत्र आल्या होत्या आणि त्यांनी तिथे मतदानाचा अधिकार मागितला होता. इतका सहजासहजी हा मतदानाचा अधिकार मिळाला नाही. तुम्ही विचार करा की सतराशे शहात्तरला अमेरिकेला स्वातंत्र्य मिळालं, परंतु सतराशे शहात्तरला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सतराशे एकोणनव्वदला बिल ऑफ राईट्स अमेरिकेच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आणलं गेलं आणि कॉन्स्टिट्यूशनमध्ये आणल्यानंतर त्यांनी all men are born free and इक्वलचं तत्त्व स्वीकारलं. सर्व माणसे समान आहेत हे सांगितलं, पण महिलांना मात्र मतदानाचा अधिकार दिला नाही. आणि म्हणून सतराशे एकोणनव्वदपासून ते अठराशे अठ्ठेचाळीसपर्यंत कुठल्याही महिलेला मतदानाचा अधिकार नव्हता. अठराशे अठ्ठेचाळीसला पहिल्यांदा अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरामध्ये जे सेनेका फॉल्स सभागृह होतं तिथं पहिल्यांदा महिला जमा झाल्या आणि त्यांनी मतदानाचा अधिकार मागायला सुरुवात केली. त्यांची लढाई सुरू झाली, परंतु त्यांना सहजासहजी मतदानाचा अधिकार दिला गेला नाही. त्या न्यायालयात गेल्या. न्यायालयात गेल्यानंतर त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्टाने की all men are born free and equal असं म्हटलेलं आहे, all men and women are born free and equal असं म्हटलेलं नाही. त्याच्यामुळं मेनचा अर्थ वुमेन होत नाही, म्हणून अमेरिकेत महिलांना मतदानाचा अधिकार दिला गेला नाही. अठराशे अठ्ठेचाळीसपासून तिथल्या महिलांची लढाई सुरू झाली आणि एकोणीसशे वीसपर्यंत तिथल्या महिलांना याच्यासाठी संघर्ष करावा लागला. तेव्हा कुठे एकोणीसशे वीसला अमेरिकेनं महिलांना मतदानाचा अधिकार दिला.
अमेरिकेने एकोणीसशे वीसला महिलांना मतदानाचा अधिकार दिला, पण ज्या देशाला, ज्या राष्ट्राला आपण लोकशाहीची जननी म्हणतो त्या इंग्लंडने तर एकोणीसशे अठ्ठावीसला म्हणजे अमेरिकेच्या देखील आठ वर्षानंतर महिलांना मतदानाचा अधिकार दिला. हाच खडतर प्रवास जर आपण बघितला तर मतदानाचा अधिकार आपल्याला सहजासहजी मिळालेला नाही, ही बाब लक्षामध्ये येते. दक्षिण आफ्रिकेमध्ये निग्रोंना मतदानाचा अधिकार मिळावा याच्यासाठी नेल्सन मंडेलांना देखील खूप मोठं आंदोलन उभं करावं लागलं होतं. आपलं नशीब चांगलं आहे की आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा एक मोठा भाऊ भेटला आणि त्यांनी तुम्हाला सहजासहजी मतदानाचा अधिकार दिला आणि त्या अधिकाराचा वापर आपण इथलं सरकार बदलण्यासाठी, इथे एक चांगलं सरकार आणण्यासाठी आणि आपल्या मुलांचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी त्या मतदानाचा अधिकाराचा वापर केला पाहिजे. परंतु आपल्याला इतकं फसवलं जाते की आपल्याला कोणीही चार पाचशे रुपये देतं आणि मतदान आपल्याकडून करून घेतं. महिलांनी याचा विचार केला पाहिजे की हे जे पंधराशे रुपये आपल्याला मिळणार आहेत या पंधराशे रुपयाच्या बदल्यामध्ये आपला भाऊ आपल्याला नेमकं काय मागणार आहे. रक्षाबंधन येते, रक्षाबंधनच्या दिवशी सगळ्या बहिणी या खूपच इमोशनल होतात आणि भाऊ मागेल ते त्याला द्यायला देखील तयार होतात. प्रॉपर्टीमध्ये तुमचा समान वाटा असतो तरीही ऐन रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला तुम्ही आश्वासन देता की तुझ्या प्रॉपर्टीमधलं मला काहीच नको आहे, फक्त तू रक्षाबंधनला माझ्याकडे येत जा. ही मागणी आपण त्याच्याकडे करतो आणि तिथेच आपण खऱ्या अर्थानं फसतो आणि आपली एवढी मोठी प्रॉपर्टी त्याला सोडतो. पण केवळ पंधराशे रुपयामध्ये आपण मतदानाच्या अधिकाराची प्रॉपर्टी सोडू नका. जर तुम्ही ही मतदानाच्या अधिकाराची प्रॉपर्टी सोडलात तर तुमच्या मुलाचं भविष्य अंधकारमय आहे हे लक्षात घ्या. तुमच्या मुलाला जर उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल, तुमच्या मुलाला चांगलं शिक्षण पाहिजे असेल, तुम्हाला चांगल्या आरोग्याच्या सुविधा पाहिजे असतील, तुम्हाला चांगले दळणवळणाची साधनं पाहिजे असतील, तुम्हाला चांगलं जीवन जगायचं असेल, तुम्हाला या देशातला हॅपीनेस रेशो वाढवायचा असेल तर तुम्हाला चांगलं सरकार निवडून द्यावं लागेल आणि चांगलं सरकार हे कधीच तुमच्याकडून पैसे देऊन मतदान घेत नाही. आणि म्हणूनच आपण याचा विचार केला पाहिजे की आमदार रवी राणा जे म्हणतायत की आम्हाला आशीर्वाद पाहिजे आहे, आशीर्वाद कशाचा पाहिजे आहे तर तुमचं मतदान आम्हाला पाहिजे आहे. आणि जर तुम्ही त्या मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला नाही दिलात तर तुमच्याला कडचे जे पंधराशे रुपये जे आम्ही दिलेले आहेत ते भाऊ तुमचे पंधराशे रुपये परत घेतील. आपण थोडंसं सावध असलं पाहिजे. त्यांच्या या वक्तव्यामुळं त्यांचा मूळ उद्देश आपल्या समोर आलेला आहे. हा उद्देश जर आपण समजून घेत नसेल तर आपल्यासारखं दरिद्री कोणीही नाही आहे. आणि म्हणून हा मूळ उद्देश समजून घ्या आणि हे पंधराशे रुपये कसे नाकारायचे याच्यावरती लक्ष केंद्रित करा. तुमच्या मुलाला जर चांगलं शिक्षण मिळालं, चांगलं आरोग्य मिळालं, चांगल्या सुविधा मिळाल्या तर तुमचा मुलगा उद्या अधिकारी होईल आणि तुमच्या हातामध्ये चांगले नोटांचे बंडल आणून देईल. या पंधराशे रुपयामुळं जर तुम्ही तुमचं मतदान विकत असाल आणि यांना आशीर्वाद म्हणून जर तुमचं मतदान देत असाल तर तुमचा मुलगा तुम्हाला कधीही तुमच्या हातावरती नोटांचं बंडल ठेवणार नाही. आणि म्हणूनच आपण हे राजकीय जे काही भाऊ आहेत या भावाच्या प्रेमाच्या पाठीमाग असलेलं राजकारण समजून घेतलं पाहिजे आणि आपण त्याला कोणता आशीर्वाद द्यायचा का त्याला एखादा चांगला धडा द्यायचा हे तुम्ही निश्चित केलं पाहिजे. या रवी राणा यांच्या वक्तव्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय सांगायला विसरू नका आणि महिलांनी कमेंट करून सांगा की या रवी राणांचं जे वक्तव्य आहे त्याच्या पाठीमागचा उद्देश जो आहे तो उद्देश काय आहे आणि पंधराशे रुपयामध्ये नेमकं त्यांना तुमच्याकडून काय पाहिजे आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.